सडन प्लॅन होणार आहे. तर तो सडन प्लॅन म्हणजे असा आहे, तर सुप्रभात मंडळी, कसं काय कोकणकरांनो. जसं कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आपण काल थोडे यायला उशीर झाला होता, त्यामुळे मग तो दिवस वाया नको जायला म्हणून थेट घरी येऊन बॅग ठेवून आपण समुद्रावर गेलेलो. आणि त्या समुद्रावरचा जो सीन होता, त्या बीचवरचा जो सीन होता ना, तो तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलाच असेल. आता आज सेकंड डेला आहे ना, सकाळी मस्त लवकर उठून आंघोळ वगैरे केलेली आहे, बाप्पाच्या पाया पडल्यात घरच्या बाप्पाच्या. आणि इथे भगवती देवीचं मंदिर आहे. आता जे कणकवलीत राहतात त्यांना बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असेल. तर त्या मंदिरात जाऊया आपण, मंदिराचं दर्शन करूया, आजूबाजूचा परिसर कसा आहे, मंदिर परिसर कसा आहे ते तुम्हाला सगळे या ब्लॉगमधून दाखवणार आहे मी. आणि त्यानंतर दुपारी घरी भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर मग ते भजन आपल्याला जगायचं आहे, ऐकायचं आहे माझ्यासोबत तुम्हालाही. <laughs> आणि मग ते झाल्यानंतर दुपारी बघूया, जसे पूर्ण गणपतीमध्ये सडन प्लॅन्स होत आहेत तसा एखादा सडन प्लॅन होईलच. तुम्हाला तर माहिती आहे, दिवस आपण वाया जाऊ नाही देणार, एवढ्या लांब आलोय तर. चला.
लई नाही विठ्ठला मागणे, लई नाही विठ्ठला पोटा पुरते, पोटा पुरते. हिरवा शालू घेऊनी गणरायाच्या स्वागतात पाहू नको रे कान्हा माझ्याकडे, पाहू नको रे माझी घागरे.
एकदम शुद्ध व्हिटॅमिन डी पूर्ण रस्त्यात मिळत आहे. थोडीशी सावली मिळाली आहे. बाकीचे टीम मेंबर्स मागून हळूहळू हळू येत आहेत. ट्रेकर असल्याचा आपण एक फायदा होतो, कुठल्याही रस्त्यावर पटापट पटापट चालता येतं. अद्विक चल पटापट, कमॉन रन, पळ पळ पळ. हाय बोल, हाय बोल, हाय बोल, हाय बोल, हाय बोल. Welcome to my channel,
Welcome to my channel.
channel to my welcome. <laughs>
Channel to my welcome.
बोल, आपण आलो आहे, आपण आता कुठे चाललोय? भगवती देवीच्या मंदिरात. बोल, सांग यांना,
नाही.
सांग ना. हो, मला वाटतं ना सनस्क्रीन ब्रँडनी आहे ना Kokan आत येऊन एकदा टेस्टिंग करावी स्वतःच्या ब्रँड्सची. जर त्या इथे चालल्या तर त्या बाकी कुठेही चालू शकतात. तर तुम्ही बघू शकता आपल्या मागे भगवती देवीचं मंदिर आहे. आतमध्ये दर्शन करून आलो आहे. आतमधला व्हिडिओ नाही मिळणार कारण देवीच्या गाभाऱ्यात व्हिडिओ काढायला मनाई आहे आणि ते असलंच पाहिजे. आता प्रत्येक जागेचं पावित्र्य आपण नाही राखलं तर मग दुसरे लोकं पण तेच अनुकरण करतील. तर इथे मागे हे जे मंदिर आहे, तुम्ही कणकवलीत कधी आलात ना लब मुंग्यामध्ये तर नक्की या. खूप म्हणजे वेगळा अनुभव होता या मंदिरात, खूप छान वाटलं आतमध्ये येऊन. देवीच्या मंदिरासमोर ना एक फार छान हॉटेल आहे, म्हणजे एकदम असं घरगुती टाईप. कधी आलात ना तर या हॉटेलमध्ये नक्की नाश्ता करा. भगवती देवी हॉटेल म्हणूनच नाव आहे याचं, पण खूप सुंदर टेस्ट आहे. आणि इकडे आम्ही म्हणजे कटवडा आणि मिसळपाव ट्राय केला, खरंच खूप म्हणजे खूप छान आहे.
हे का कटोरा मिसळ पाव.
अद्वैत बोल ना डायलॉग.
बोल ना. हाय, माझं नाव आहे अद्विक.
किती लांब आहे इथून?
नमस्कार मित्रांनो, तर जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं की काहीतरी एक सडन प्लॅन होणार आहे, आपण दिवस तर वाया घालवणार नाही. तर तो सडन प्लॅन असा की आपण आता आलो आहे कणकवलीतलं प्रसिद्ध, कोकणातलं प्रसिद्ध असं कुणकेश्वर मंदिरात. कुणकेश्वर शंभू महाराजांच्या मंदिरात आपण आता आलेलो आहे आणि इथे आजूबाजूचा परिसर खरंच खूप मस्त आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवतो तुम्हाला. जा ना मग तू. घरातलं भजन, त्यानंतर भगवती देवीच्या मंदिरातलं दर्शन आणि दिवस अखेरीस कुणकेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर थोडा वेळ आपल्याकडे शिल्लक होता. तर मग त्या थोड्या वेळाचं युटिलायझेशन कसं करायचं, तर मग सगळ्यांनी एक ठरवलं की जवळच Devgad garden आहे जे खूप सुंदर आहे आणि तिथून दिसणारा जो समुद्रकिनारा आहे आणि तिथून जो सनसेट दिसला आहे ना, तो म्हणजे एवढं छान होतं ना की मी पाहिलेल्या लाईफमधल्या बेस्ट सनसेटपैकी तो एक आहे. तर खूप खूप छान आहे ही जागा, खूप जास्त.
काटे असतात त्यांना. तळ्यात मळ्यात ताईच्या मन नाजूक मोती मा. अशा प्रकारे ह्या सनसेटनी आज आपल्या दिवसाचा ईओडी झालाय. दुसऱ्या स्पॉटवर गेलो नाही तर आपण. तर हा संपूर्ण प्रवास आणि ही संपूर्ण भटकंती आणि हे प्रवास वर्णन तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून आपले खूप व्हिडिओज येणार आहेत या चॅनलवर. आपला दिवस तिसरा बाकी आहे अजून Kokan चा पोस्ट करायचा, गणपती सिरीजचा शेवटचा दिवस तो सुद्धा लवकरच येईल. तुर्तास हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, फॅमिलीबरोबर आणि जेवढे ओळखीचे असतील सगळ्यांबरोबर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद. पुन्हा एकदा अशाच एका भटकंतीमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत फिरत राहा, जगत राहा आणि ऑफकोर्स हसत राहा, कारण शेवटी हसणं महत्त्वाचं.